आज नवरात्रीचा दुसरा दिवस, पण या दिवसाच्या सकाळपासूनच अनेक राजकीय घडामोडी आणि घटना घडताना दिसतात. यातच मंत्रालयातील संरक्षण जाळीवर आदिवासी आमदारांनी आपल्या विविध मागण्यांसाठी उड्या मारो आंदोलन केलं. आपल्या मागण्यांसाठी मंत्रालयात आलेल्या या आमदारांनी मुख्यमंत्र्यांच्या भेटीची वेळ मागितली होती, पण त्यांची मुख्यमंत्र्यांशी भेट होऊ शकली नाही. या आंदोलनामागचं नेमकं कारण काय आहे ते जाणून घेऊया. धनगर आरक्षणाचा मुद्दा आणि धनगर समाजाला ST प्रवर्गातून देण्यात येणाऱ्या आरक्षणाच्या या राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात गेले काही दिवस विधानसभेचे उपाध्यक्ष Narhari Zirval यांच्या अध्यक्षतेखाली आदिवासी आमदार हे आंदोलन करत आहेत. गेल्या काही दिवसांपासून पेसा भरती रखडली आहे. ही भरती लवकरात लवकर व्हावी अशी मागणी विद्यार्थ्यांकडून करण्यात येते. त्याचबरोबर ज्या आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांनी पेसा अंतर्गत विविध पदांसाठी भरती करण्यात आली होती त्यांना नियुक्तीपत्रे देण्याची मागणी हे आमदार सातत्याने करत आहेत. या मागण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्यासाठी सर्वपक्षीय आदिवासी समाजातील आमदार आज मंत्रालयात आले होते, परंतु कॅबिनेट बैठकीत व्यस्त असल्याने मुख्यमंत्र्यांसोबत भेट होऊ शकली नाही. संतप्त झालेल्या आमदारांनी मंत्रालयातील 6व्या मजल्यावरून 3ऱ्या मजल्यावर संरक्षण जाळीवर उड्या मारत आंदोलनाचा पवित्रा घेतला. पेसा भरतीसाठी आदिवासी समाजातील विद्यार्थी आंदोलन करत आहेत. मुळात ज्या आदिवासी समाजाने आम्हाला निवडून दिलं त्यांचे सण उत्सव सगळे इकडेच होत असतील तर आमचा काय उपयोग, असं विधानसभेचे उपाध्यक्ष Narhari Zirval यांनी म्हटलंय. Narhari Zirval, किरण लहामटे, राजेश पाटील, हेमंत सावरा या प्रमुख आमदारांनी आक्रमक भूमिका घेत जोपर्यंत मुख्यमंत्र्यांची भेट होत नाही तोपर्यंत माघार नसल्याचं सांगितलंय. मागण्या मान्य न झाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन केलं जाईल असा पवित्रा हाती घेतलाय. त्यामुळे पक्षातील आमदारांनी केलेल्या मागणीला तोडगा निघणार का व त्यांच्या मागण्या पूर्ण होतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.